Jaibheem. मी हंसिनी. सम्यक न्यूज लाईव्हच्या विशेष बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. ठळक बातम्या पुढील प्रमाणे.
Phoenix multispeciality hospital and critical care centre, Shivajinagar, Nanded.
Ideal Institute of Biology, Nanded आणि Latur, leader in biology.
भारतातील निवडणूक प्रक्रिया ही आता EVM मशीनवर आहे, सर्वश्रुत आहे. परंतु या EVM मशीनवरती जे काही त्याच्यात घोटाळे झाले, त्याच्या बंद पडत आहे, त्याच्यावरती हॅक होत आहे आणि जागतिक पातळीवर सुद्धा ह्या मशीनवर हॅक होतात हे सिद्ध झालेलं आहे. तरी पण भारतामध्ये या EVM मशीनच वापर होत चालू आहे. परंतु हे EVM machine बंद करण्यात यावे अशी मागणी भारिप बहुजन महासंघाचे प्रमुख ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी केलेली आहे. ती मागणी धरून आहे, परंतु अजूनही या प्रशासनाने कुठलाही निर्णय न घेतल्याने आज महाराष्ट्रभर या EVM मशीनच्या विरोधामध्ये तो बंद करण्यासाठी महाराष्ट्रभर आंदोलन करण्यात येत आहेत. जिल्हा पातळीवरती जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आणि तालुका पातळीवरती तालुका दंडाधिकारी म्हणजे तहसील कार्यालयावर आंदोलन चालू आहेत. घंटानादाचा कार्यक्रम चालू आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता, नांदेडमध्ये सुद्धा या कलेक्टर ऑफिस जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन चालू आहे. सकाळपासूनच या ठिकाणी भारिप बहुजन महासंघाचे वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते या ठिकाणी आंदोलन करत आहेत. घंटानाद करत आहेत, EVM विरोधात बोलत आहेत. या ठिकाणी तालुका अध्यक्ष यशवंतराव मोरे आहेत. सर, आपण आज काय नेमकं आजचा प्रकार काय आहे जरा आमच्या दर्शकांसाठी सांगा.
श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर भारिप बहुजन महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष यांनी जिल्हा जिल्हा पातळीवर सरकार जिल्हाधिकारी समोर EVM हटाव देश बचावचा कार्यक्रम दिलेला आहे. सामान्य जनतेची जी मागणी आहे की मतदानाद्वारे लोकशाहीमध्ये जनता आपल्या उमेदवाराला निवडून आणते, परंतु EVM मशीनद्वारे अनेक प्रकारचे घोटाळे केले जातात. EVM machine manage केल्या जाऊ शकते असा सर्वसामान्यांचा समज आहे आणि अशा बऱ्याच ठिकाणावर पाहण्यात आलेलं आहे की उमेदवाराचं स्वतःचं मतसुद्धा EVM मशीनवर नोंदवण्यात आलेलं नाही. म्हणून जे जनतेचे खरे प्रतिनिधी आहेत ते लोकसभेमध्ये पोहोचत नाहीत आणि मॅनेज केलेले उमेदवार लोकसभेमध्ये पोहोचले जातात, अशा प्रकारचा सर्वसामान्य समज आहे. म्हणून खरे प्रतिनिधी लोकसभेमध्ये जाण्यासाठी EVM हटवण्यासाठी आमचा आग्रह आहे आणि म्हणून बाळासाहेब आंबेडकरांनी हा कार्यक्रम महाराष्ट्रभर दिलेला आहे आणि त्या कार्यक्रमाचा आदेशाचं पालन म्हणून जनजागृती करण्यासाठी, EVM मशीनच्या विरुद्ध रोष व्यक्त करण्यासाठी आम्ही इथं जिल्हाधिकारी नांदेडच्या पुढं भारिप बहुजन महासंघ जिल्हा नांदेड तालुका उत्तरच्या वतीनं इथं आम्ही हा घंटानाद करून EVM हटाव देश बचाव हा नारा इथं बुलंद करीत आहोत. बाळासाहेबांच्या आदेशाचं पालन करत आहोत. Jaibheem, जय भारिप.
या ठिकाणी भारिप बहुजन महासंघाचे ज्येष्ठ नेते श्याम निलंगेकर आहेत, आपण त्यांना एक प्रतिक्रिया विचारूया.
आधुनिकीकरण आणि यंत्राच्या माध्यमातून गेल्या 5-10 वर्षामध्ये लोकशाहीचे विटंबन करत आहेत आणि हे विटंबन होत असताना आमच्या देशातल्या अज्ञान लोकांना हा घोळ कळत नसल्यावरही, सर्वोच्च न्यायालयाचे निर्णय लागल्यावरही, अनेक पुरावे देऊनही ही यंत्रणा अंमलबजावणी करून लोकशाही संपवण्याचा हा कट कारस्थान सिद्ध झालेला आहे. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी अनेक वेळा सिद्ध केलेलं आहे आणि निवडणुकीच्या तोंडावर बाळासाहेब आंबेडकरांनी ही यंत्रणा आम्हाला मान्य नाही म्हणून महाराष्ट्रामध्ये गाव पातळीवर हे आंदोलन चालू आहे. त्याच कार्यक्रमाचा एक भाग म्हणून आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ही मशीन हटवाव आणि कागदावर आपला ठसा मारून पूर्वीच्या प्रक्रियेप्रमाणे निवडणूक करावी, ही पद्धत बदलावी यासाठी महाराष्ट्रभर आंदोलन चालू आहे. त्या आंदोलनामध्ये नांदेडकरांचाही आमचा मोठा सहभाग आहे.
या ठिकाणी आता भारिप बहुजन महासंघ तथा वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार प्राध्यापक यशपाल भिंगे सर आलेले आहेत. सर, आपण या आंदोलनाविषयी आमच्या दर्शकांना माहिती द्या.
EVMच्या संदर्भामध्ये भारतभरातून अनेक आक्षेप नोंदवण्यात आलेले आहेत. काही राज्यामधून तर EVM machine जर असेल तर आम्ही मतदान पण करणार नाही अशा प्रकारचा निर्णय जर वेगवेगळे पक्ष आणि त्यांचे समर्थक घेत असतील तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा ज्या पद्धतीनं या EVMच्या विरोधामध्ये आंदोलनं खूप काळापासून चालू आहेत, तर हे EVM बंद झाले पाहिजेत. ज्या देशानं EVM निर्मिती केली त्या देशामध्ये सुद्धा EVM काढून टाकण्यात आलेले आहेत आणि डायरेक्ट पूर्वीसारखं जे मतदान होतं, जी प्रोसेस होती तशी प्रोसेस पुन्हा एकदा चालू केली पाहिजे. ही वंचित बहुजन आघाडी आणि सगळ्या घटक पक्षांची संघटनांची भूमिका आहे. आणि यासाठी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आणि असदुद्दीन ओवैसी साहेब पूर्वीपासून या संदर्भामध्ये या सरकारला वारंवार सांगत आहेत. तशा पद्धतीचं त्यांचं जे काही म्हणणं आहे ते म्हणणं विस्ताराने त्यांनी आत्तापर्यंत मांडलेलं आहे. त्यामुळं पुन्हा एकदा आम्ही या सरकारला ही विनंती करण्यासाठी, निवडणूक आयोगाला ही विनंती करण्यासाठी हे आंदोलन करीत आहोत. आणि नक्कीच सर्व पातळीवरून जर EVM मशीनला विरोध होत असेल तर निवडणूक आयोग आणि सरकार हे या बाजूनं आमच्या बाजूनं नक्कीच विचार करील अशी आम्हाला अपेक्षा आहे.
त्यांनी या EVM मशीनविषयी जो गैरसमज होता तो पसरला होता आणि नंतर एक मागणी आली होती की ती पोलचीट जी आहे ती आता संपूर्ण देशभरामध्ये देण्यात येईल अशी त्यांनी मागणी केली. याच्यावर काय मत आहे तुमचं?
नाही नाही, आमचंही तेच म्हणणं आहे ना की बाबा पोल चीटच्या द्वारेच मतदान व्हायला पाहिजे.
नाही नाही, ते EVM त्या मशीनमधून जे चीट निघते ते चीट आता संपूर्ण बूथवर देण्यात.
हां, हो हा हो तरी त्याच्या संदर्भामध्ये सुद्धा अनेक राज्यामधून आक्षेप घेण्यात आलेले आहेत. मुख्यत्वे केरळ, पश्चिम बंगाल या राज्यामध्ये सुद्धा या चिपच्यावरच प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात आलेले आहेत आणि त्यामुळं या इलेक्ट्रॉनिक मशीनच्या द्वारा जी काही मतदानाची प्रक्रिया पार पाडली जाते त्यामध्ये घोळ होऊ शकतात असं याचे अभ्यासक सुद्धा सांगत आहेत. जगामध्ये याची मान्यता काढून घेतलेली आहे, तर आपण ते पुन्हा पुन्हा हेच बरोबर आहे असं म्हणण्यात काही अर्थ नसतो. हीच आमची भूमिका आहे. त्यामुळं जनमत काय सांगतंय हे पण आपण बघितलं पाहिजे, यातले अभ्यासक काय सांगतात हे बघितलं पाहिजे आणि वेगवेगळ्या पक्षाचे लोक काय बोलत आहेत याचा विचार करून निश्चितपणाने EVM हटवली पाहिजे आणि त्या ठिकाणी पूर्वीसारखी मतदानाची प्रक्रिया राबवली पाहिजे अशी आमची भूमिका आहे.
या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीकडून आमचे जाकीर चौस आहेत, आपण त्यांची प्रतिक्रिया घेऊया.
EVM machine ही म्हणजे लोकशाहीचा खून करणारी मशीन आहे. जे माणूस ज्या पसंतीनं मतदान देतो त्या माणसाला न जाता तिराईत माणसाला जाऊन त्या धनदांडगे असेल, जातदांडगे असेल किंवा EVM जे हॅकिंग करतात त्या माणसाचा विजय होतो. म्हणजेच हा लोकशाहीचा खून आहे. या जगातून EVM machine हटवल्या गेली, मग या आपल्या देशातच का आवश्यक आहे? म्हणून हे बाळासाहेब आंबेडकरांनी, असदुद्दीन ओवैसी साहेबांनी जी EVM machine हटाव मोहीम जी सुरुवात केली त्याच्यात पूर्ण या देशामध्ये पाठिंबा मिळालेला आहे. या देशातून सुद्धा EVM machine हटावी आणि सर्वसाधारण माणसानं ज्याला मतदान केलं तोच या देशाचा राजा व्हावा, तोच या देशाचा विधानसभेचा, लोकसभेचा उमेदवार निवडून यावा, ही आमची अपेक्षा आहे.
या ठिकाणी उत्तरचे अध्यक्ष मोहन राठोड आहेत, त्यांची आपण थोडक्यात प्रतिक्रिया घेऊ.
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी जो निर्णय घेतलेला आहे की लोकशाहीमध्ये जनता शासन निवडून देतं. भारतीय राज्यघटनेने एक माणूस एक मत आणि एक मूल्य ही व्यवस्था निर्माण केलेली आहे. परंतु जे उमेदवार जनता निवडून देतं त्यालाच कुठेतरी प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे, कारण EVM machine सहजासहजी हॅक होऊ शकतं, सॉफ्टवेअर चेंज करता येतं आणि रिझल्ट बदलता येतं. हे आज सगळ्या ठिकाणी लोक सिद्ध करत आहेत आणि सुप्रीम कोर्टनी पण EVM नको असा निर्णय दिलेला आहे. आणि हे सगळं करत असताना आम्ही अशी मागणी करतो. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट आहे की गुप्ततेचा भंग होत आहे. एखाद्या गावामध्ये त्या गावाने कोणत्या माणसाला मतदान केलं हे मशीनवरून समजू शकतं आणि जो निवडून आलेला उमेदवार आहे त्या गावाला जर मतदान मिळालं नाही तर मात्र तो त्या गावाकडे दुर्लक्ष करतो आणि हा गुप्ततेचा भंग सुद्धा आहे. आणि म्हणून बॅलेट पेपरनी निवडणूक घेऊन खऱ्या अर्थानं पारदर्शकता निर्माण करावी आणि जनता ज्या लोकप्रतिनिधींना निवडून देत आहे ते खरे प्रतिनिधी निवडून यावे अशी आमची मागणी आहे. धन्यवाद.
या मशीन हटवून आता ज्या मतपत्रिका आहेत, बॅलेट आहेत, त्या माध्यमातूनच आता मतदान प्रक्रिया सुरू करावी अशी मागणी करत या ठिकाणी आंदोलन चालू आहे. सम्यक न्यूज लाईव्हसाठी मी विजय निलंगेकर, Jaibheem.
पाहत रहा सम्यक न्यूज लाईव्ह. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर Subscribe करा.